नमस्कार मंडळी, श्री swamisamarth. 12 April वार शनिवार आणि आज आलेली आहे चैत्र पौर्णिमा. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करत असतो. या दिवशी आपण हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा करणार आहोत. त्याचबरोबर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी स्वतःवरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. सोबतच आपल्या आयुष्यातील सगळे संकट, दुःख, अडचण हे निघून जाईल आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी प्राप्त होईल आणि प्रगतीचा योग्य मार्ग आपल्याला मिळेल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, हा उपाय कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत देखील करू शकता. हा उपाय आपल्याला दिवसा करायचा नाही, एक उतारा करायचा आहे आणि उतारे हे नेहमी सायंकाळी केले जातात, दिवसा केले जात नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर तुम्ही आज हनुमान जयंतीला हा उपाय जर केला तर भगवान हनुमानजींची कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात काही संकट असेल, काही अडचणी असेल, वारंवार काही दुःख असेल तर ते संपूर्णपणे निघून जाईल. तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती 100% पूर्ण होणार. सोबतच तुमची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, तुम्हाला प्रगतीचा मार्ग मिळत नसेल, योग्य मार्ग तुम्हाला भेटत नसेल तर तो सुद्धा तुम्हाला भेटेल. असा हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. तर बघा, उपाय तुम्हाला स्वतःसाठी करायचा आहे, दुसऱ्यांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. सोबत ज्यांना मासिक धर्म आहे, घरामध्ये सुतक आहे, विटाळ आहे, त्याचबरोबर गर्भवती स्त्रिया आहे, त्यांनी हे उपाय अजिबात करायचे नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे? उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवे असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. हा नारळ तुमच्या देवघरामध्ये जिथे बघा रामाची मूर्ती असेल तर किंवा फोटो असेल तर तिथे तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. कारण बघा, आपण आपल्या देवघरामध्ये हनुमानाची मूर्ती किंवा फोटो ठेवत नाही, तर ते ब्रह्मचारी होते, त्यामुळे आपण त्यांचा फोटो किंवा मूर्ती देवघरात ठेवत नाही. परंतु आपल्या घरामध्ये जर तुम्ही हनुमानाचा फोटो लावलेला असेल तर त्यासमोर तुम्ही हा नारळ ठेवायचा आहे. परंतु शक्यतो आपल्या घरात फोटो हा नसतोच, कदाचित एखाद्या घरामध्ये असतो, त्यांनी तिथे फोटो समोर ठेवायचा आहे. कारण भगवान हनुमानांना श्रीराम प्रभूची सेवा ही खूप प्रिय आहे. त्यांच्या तुम्ही नाव घेतलं तरीही हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात, म्हणून त्यांच्यासमोर हा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्ही हा का उपाय करत आहे. मनामध्ये एक सकारात्मकता असायला हवी की मी हा उपाय केल्यानंतर खरोखर माझी ही इच्छा पूर्ण होणार आहे, असं तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता असायला हवी. यानंतर हा नारळ तुम्ही तिथून उचलायचा आहे आणि स्वतःवरून तुम्हाला 7 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला तुमच्या डोक्यापासून खाली पायापासून गोलाकार तुमच्या स्वतःवरून तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे. हा उतारा करून झाला की तो नारळ हातात घेऊन तसेच तुम्हाला जायचं आहे. जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल, प्रत्येक गावात मंदिर हे असतंच, म्हणून तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि जाताना कोणाशी गप्पा टप्पा करायच्या नाहीत. हा उपाय करत असताना ही कोणाशी बोलायचं नाही, फक्त मनामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर हा नारळ तिथे त्यांच्या चरणी अर्पण केल्यानंतर तिथे गाभाऱ्यात बसून किंवा जिथे कुठे मंदिरात बसायला जागा असेल तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तसं तुम्ही 11 वेळा केलं तर खूप छान, परंतु सर्वांनाच 11 वेळा करणं शक्य नसेल तर तुम्ही 7 वेळा हनुमान चालिसा पठण करायचं आहे. ज्यांना 7 वेळासुद्धा शक्य नाही त्यांनी 3 वेळा केलं तरीही चालेल, परंतु हनुमान चालिसा पठण हे तुम्हाला आवर्जून आवर्जून करायचं आहे. जेव्हा तुम्ही हनुमान चालिसा पठण करतात तेव्हा तुमचे जर एखादे गुप्त शत्रू असेल, गुपित शत्रू असेल, तुमच्यावर लांबून ते वार करत असेल, तुमची प्रगती त्यांना देखवत नसेल, ते तुमच्या आयुष्यामध्ये काही खोड्या करत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट आणत असतील तर ते तुमचे 100% निघून जातील. तुमचे शत्रू हे नष्ट होतील. सोबतच आयुष्यात काही संकट असेल तर ते सुद्धा नष्ट होतात, दुःख निघून जातात, मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून हे नारळ अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा आवर्जून तुम्ही व्यक्त करा. नारळ फोडायचा नाही, फक्त अर्पण तुम्हाला करून यायचं आहे. नारळ उतरून घेतल्यानंतर लगेच मंदिरात जाऊन ठेवायचं आहे. धन्यवाद.